अबा बाबा बाबा, ही मासे आहेत का बला आहे बाबा ही?
अरे मग माझ्या लेकी बाळा बी तशाच आहेत की बाबा.
किती किलो मासे आणले ते सगळे?
चार लेकी आहेत, चार जावई, लेकरं बाळा आहेत, एक एकीला चार चार पाच पाच.
दोन किलो
हा तिथं काय कमी आहेत होय माणसं?
दोन किलो फक्त. अहो माझ्या आत्याला आज मासे न्यायचे तर.
मग पाच सहा किलो आणलेत आज.
आपण चाललंय कोण घेऊन तिकडं मासे त्यांना?
तसं नाही
जायचंय माझं पोरग, नात जायची घेऊन शिने. कोण जायचंय म्हणजे
कोणतं पोरग जायचंय? कोणतं
जायचंय माझं मोठं पोरग.
माय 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 मामा.
तीच विचारायला अजून.
काय बाबा पप्पा आणि काका ही रेशमा दिदी
हम्म.
ही बघा, पहिल्यांदा हळद टाकून घेतली आम्ही, मीठ टाकलंय.
पप्पा पुण्याला यायला लागले बघा.
आता ही बरोबर सगळं आधी लावून घ्यायचं. हॅलो उलटण्यानं हली
हलवा आता त्या बारक्या वरून त्या हलव ना, नकात काटे पिटे
उलताना हलवा, उलताना.
हो का?
कुठल्या शिरतेल.
त्या भावड्याचं बोट कापलंय, रगत मारण्याचं लय आलंय त्याला काटा घुसला.
हा नाही तर उलताण्यानंच हलव बारक्या,
तो काय वाटलं सगळं दाखवा लागते तर. चटणी कोण टाकली?
नाही तर कराय गेली करण ती वय आली वर व्हायचं.
इकडं खाली बस, इकडे कुठं तरी साईडला बस खाली.
लय भारी मासे कापले तर.
मला मसाला लागतो. ह्याला द्या भिकाऱ्याला, ही ही द्या ह्याला.
इकडे लवकर झालं लाईन चालू.
त्याच्यात आरबळून आरी पडलेला आहे सारखा आहे. हो का?
मम्मीचा व्हिडिओ खूप मस्त आहे. मम्मीचा व्हिडिओ खूप मस्त आहे.
अगं
कोण आहे?
चंद्रकरा मामी गाण्याचे मोबाईल हो का चंद्रकरा आली बोला.
हा हो आवला आवला.
आता ही अं, नंदायला मासे तळून द्यायचे म्हणा तुम्हाला आता पुण्याला.
हो, तरी मासे कमीच आहेत.
हा मग
ही काय चव घेईल आवड्या माशानं होतं.
काय होतंय आता चौघीला एवढ्या माशाला?
मयुषी मस्ती आहे मासे कापल्या.
आता ही चांगली प सहा सात किलो दिसायलीत की मासे आणि कस.
आता तुमचं सगळं नियोजन अचानकच असतं या. सकाळून माहिती असल्यावर माणूस सकाळून एखादा मोठा मासा आणून ठेवतोय.
मामीचा लय
आता एवढं तरी ते भेटले तीच लय नशीब म्हणावं.
ए त्याच्याजवळ पाणी
आता हळद मीठ लावून घेतलंय, लाल चटणी टाकते मी. काय लाल चटणी तर हाय माय.
लाल चटणी तर काय ते काळ चटणी टाकली बरं झालं.
का नाही मिरच्या कुठून आणणार?
उन्हाला मिरच्या टाकीना गेला कुठं कुठं ठेवल्या त्या मला गवसाबी ना टाकी.
हे बघा रोहन दाजी पप्पा आणि रेशमा येणार आहे पुण्याला.
अहो चांगल्या आहेत मिरच्या. चांगल्या आहेत.
उलच्या जरा उन्हाला घातल्या आणि कुठं न्यायला तर बारीक बुक्यावर
देठ काढला
त्याच्यामुळे
चटणी येते कुठून.
तुम्ही, सगळं केलं, नुसतं वाटून आणण्या वाचून आहे.
आत्यासाठी सगळं काही बनवाय चालू आहे.
आता नुसतं जाण्या वाचून राहिले आणायचे कुठून आता.
उद्या आणा बरं कसल्या बी हत्तीची लाईटीचा मेळ बसवून. आपल्याला बी शेंगदाण्याची चटणी हे वाटायला लागतं या.
लागती बघ लाल वाटण संपलंय तर किती अडचण आली.
हा, उरकत उरकत पटापट उरकत घ्या, संध्याकाळी गाडी.
हो का, लाल मसाला टाकलाय, आता ही घरकुल टाकते मी.
रोहन दाजी बघा ते ग माशाचा डोळा
हा चालेल.
गजा मोबाईल किती.
बेकार आहे. पप्पाला वाटलं खरं खरंच मोबाईल धरलाय का काही
ते सुहाना आहे, सुहाना टाकायचा. घरकुल टाकला, ही सुहाना टाकते.
टाका सगळं.
सुहाना जरा चरकच्या सुहाना आपल्या आपल्या प्रमाणानं, कमी प्रमाणातच सुहाना टाकायचा, कारण का सुहाण्यानं मासे भाजी कोणती पण लई चरचर करते.
एका जागेवर बसून किती दाखवू सगळे टाकले त्या त्याला भूषण तुला जवळून दिसत
मग लय
आणि थोडासा
तुझं.
टाकायचंच नाही.
तो आता आमच्याकडे लाल चटणी नव्हती, दुकानचे पॅकेट आणले होते.
नकोशी कुठे गेली?
पण आम- ती काय बरोबर वाटत नाही म्हणून आम्ही थोडासा काळा मसाला टाकतो, जरा मसाला चव येते, तिखटपणामुळे खाऊ
ती काय इकडं मेकअप करून आली मरणा मातीचा.
मित्रांनो, माझ्या आतूला मासे द्यायचे तर ती बी
वाटते. तर
ते पावडर अरे ते पाण्यात
फ्राय करून इथून.
पावडर बी टाकायची का लगेच?
हलवायचं ना, किती आत आहे जानू तुला?
हो
पाण्यात हलवायचं असतं ना, असं डुबून टाकायचं असतं.
मा मित्रांनो, माझ्या पुण्यामध्ये चार आतू आहेत.
हा, डायरेक्ट त्याला टाका.
त्या मावशी
टाकू
हं.
मिस्टेक व्हायची पुन्हा.
माझी मम्मी
मावशीच लाव, मम्मी मम्मी
ती नाही मला.
तर माशाला माल मसाला
आत्या
नाही.
टाकलेला आहे, पण माशाला उलटण्यानं हलवून काहीच होत नाही, हातानंच हलवावं लागत आहे, तेव्हाच माल मसाला व्यवस्थित लागतंय.
माऊ आहेत माऊ.
आणि
हा, घ्या मग.
ही टाकायची एवढी पुढे बसतावड्या माशाला,
अरे तुला हेच लागतंय.
अशी कुरडी नसती या, खलवून असती या.
आता काकू भिजवावं लागतंय त्याला आधी.
थोडं ओलं करून टाका ना त्याला.
आय काकू,
पाणी नाही का उलतेली?
आहे की इथं पाणी.
आता पन्नास रुपयाचं चिकन आहे ना, मी बिर्याणी करते.
आता चिकन नाही.
नंबर एक काम मग तर उपासच भारी.
चिकन.
ती काय करा माहिती आहे का, एका प्लेटमध्ये हलवून घ्या, असं मासा बुडून मध्ये सोडा.
गजा तिकडे ये की.
तेच म्हणते मग आम- तो असं नुसतं थोडं माशाला लावून
बघा, माझ्या आतूसाठी किती चाललंय. हा. चार आतू आहेत पुण्यात, चार.
माझ्या मा माझ्या माघारी करताल का ग असं?
विचार की तुझ्या सुनायला.
करताल की करताल की असं.
हा?
आता तुम्ही आहोत तर ही सगळ्या तजबीज गोष्टी लावल्या तर लावता म्हणून करतावा आम्ही.
हो हो हो
आता ही भाऊ असे आहेत, कोणत्या गोष्टी आता एवढं तुम्ही आहोत म्हणून लक्ष देत नाही, त्यांना लक्ष दिल्यावर आम्हाला त्यांना म्हणल्यावर हे करून द्या ग माझ्या बहिणी बाळायला आम्हाला घेऊन जायचंय म्हणल्यावर आम्ही काय त्यांच्या मोहरी जाणार आहोत का?
अगदी रडायला लागलाय.
त्याला हे भरली
नकोशी.
आणि
त्याला ते द्या की भरणी.
आता
त्याला नाही बी केलं आणि तुम्ही तोंडाचं बी प्रेम दिलं तरी तुम्हाला किती बी आशीर्वाद लागल त्याचा.
नको घे दोन.
खायलाच द्यावं आणि खायलाच घालावं म्हणून असं नाही काय. दोन शब्दाचं तोंडाचं प्रेम बी दिलं ना तरी पण बास होईल असं माझं अंतकरण देवाघरी गेल्यावर असं समाधान होईल मला.
फोन करा म्हणताय आले. हो
आई
होईल
नाही तर काय नाही.
रडू नको ग.
होईल होईल होईल, समाधानी होईल, तुझं अंतकरण समाधानी होईल.
केलं तर होईल, नाही केलं तर काय होईल?
नाही केल्यावर काय होईल?
पण नानाची बी क कमाल बघा की आज पुण्याला जायचंय न मासे का बांधून ठेवले होते पाण्यामध्ये.
मग
नशिबात असल्यावर सगळ्या गोष्टी होत्या.
आला बाबा सदा इथं उड्या थांबता इकडे.
बाई खरं बया.
तिथं काय बघायचंय?
मासे लय भारी आहे.
तरी ना रविवारचा बाजार चुकायला, त्यांना यात्रेमध्ये काय खायला घेऊन दिलं नाही.
तरीच खाण्याचं नाहीच आता.
त्यांना सगळ्याला एक एक पुडगे शंभर शंभर रुपयाचे दिले असते तर मग तर लयच रेट साधला असतं माहितीये का?
दोन दोन मासे वाटायचे तिकडे.
पुढे पुढे
आता साक्षात तुमच्या सुनबाईच्या आई बापाला
ते शेव चिवडा जिलबी.
नकुशा सुनबाईच्या आई बापाला.
फोन करा म्हणते आल्यास रोहन भाई. प्लेट खेरा भाऊ.
रडायला लागलीस का ग तू?
मामा काय मामा काय फोन करा म्हणते मामा आल्यास.
हा मग
तिला आता आईला का ना दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तिला असं वाटायला लागलंय आता मी हाय म्हणून का नाही, आता मी जिवंत हाय तोवर असं करते, आता पुन्हा माझ्या माघारी करतेल का नाही म्हणून तिला आता दुःखाचा
चांगल्या बी टायमाला रडवते बाबा ती.
तुमचं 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 मन
डोंगर कोसळ.
तिथे द्यायचं अजून तोंडामध्ये घालू द्यायचं.
राहिलं, तुमची तुमची बुद्ध्या राहिली.
आमच्या जीवात जीव आहे तोवर तर आम्ही काय बहिणीला मेवण्याला विसरणार नाहोत.
आम्ही काय एकदा मेलं आणि गेलं काय कोणी बघायला येत नाही काय नाही.
मला वाटतंय हळद कमी पडली, हळद कमी पडली,
टाका की.
हळद पांढरी दिसते, हे पीठ वाटी आणली नाही याला कालवायला पिठात.
गजा पाणी घेऊन येते. एक एक प्लेट एक प्लेट आहे की तिथं?
ती काय तिथं प्लेट आहे, ती भाकरी
हा ना कसे आता तर ह्या मायला का नाही मासे तळून द्यायचेत, ह्या बापाला का नाही मासे तळून द्यायचेत.
कशाला भाजी भाजी आहे बस.
तिच्या बापाला तर खायचं बी नाही तर उद्या शनिवार.
अरे अरे हनुमानाला
बाई रा.
जर
हनुमानाला हनुमानाचा वार आला की रे.
हो,
आईलाय तुम्हाला गांधतेत पण भाऊ पुन्हा.
काय करावं आता, अचानक निघाल्यावर.
आता बाबासाहेब दाजीला पण नसतील खायचे शनिवारचं म्हणल्यास.
नाही ती खाते तर फक्त ती सोमवारी नाही तर खात.
ते
सोमवारी खात नाही.
सोमवारचा उपास असतोय प्रत्येकाला.
सोमवारी नाही,
कालवा त्यात पीठ ती बाई मला वाटतंय
बघा मित्रांनो, अशी <clears throat> घरात का नाही प्रत्येकाच्या घरामध्ये
मसाला मसाला.
अशीच राहावी रूढ, असंच चालावं,
रूढ अशीच राहावी. ननन भावजाया एकमेकात मिसळून. हा, सांग पुढचा येतो आता, मला तसलं तितकं लय बोलता येत नाही अडचणींचं.
असंच मिळून मिसळून राहावं.
कुठलं यायचं तुम्हाला
पाणी घ्या
बॅटरी बंद कर.
खाया पिया घालण्यापेक्षा तोंडाचं प्रेम द्यावं, मला एवढीच इच्छा आहे.
ओ कुमार.
खाया दिलं म्हणजे असं काय माया ममता नसती त्याच्यात.
हा तेल.
एकूणमेकाला चांगलं बोलणं, चांगलं राहणं, प्रत्येकाच्या घरात असंच कुटुंब चालावं, असंच सगळ्यांना एकूणमेकाला बहीण भावाला भाव ननंद भाव जायचं असंच प्रेम राहावं.
असं आडवं टाका ना. वेगळी खरं.
माझी अशी सांगण्याची नम्र विनंती आहे बरं का मंडळीनं, तुम्हाला सगळ्यांना असंच माझं ऐका. ही आमची रूढ जुनी आहे.
आता खरं तुम्ही अंतकरणातून तुम्ही मासे फ्राय करून द्याल का बरं नंदाला का वरच्या वर आता करून?
बाई? आता काय बोलायलेत गय माय मासे अंतकरणातून फ्राय करून द्यायला का
आम्ही घरीच खाल्ले असते ना मग.
आवला आवला लय तेल हे
म्हणजे आता त्याला काय
मामी
झालंय.
सोनं लावतात का पुन्हा अजून?
मामी ब्लाऊजचा व्हिडिओ टाका.
कोण? हो
वैष्णवी.
ए आणि ती वामटीचं कुठं आहे?
आज तयार होत आहे व्हिडिओ ब्लाऊजचा,
वांबट दाखव अगं मामा वांबट.
तिथं आहे, तिथं
ती काय तर वांबट आहे.
अर्धा राहिला या, पण माझा ही व्हिडिओ करायचा होता पण कॅन्सल झालाय.
आता ही वांबट आहे, पुन्हा कोळंबी दाखवती.
पडन ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला
हाय की हाय
अजून भारी भारी ब्लाऊज शिकतात ते आमच्या
दाखवतो.
तिथं आहे ते बाबाच्या पिंक आकाला.
मामी, शिकलेले आहेत, बन शिवलेत बी.
नाही नाही, को वामटीच्या हकदार का नाही पिंका काय फक्त, बाकी कोणी नाही.
ती लय जर बारीक म्हणते.
हम्म.
सगळ्यात भारी तर माझे ब्लाऊज शिवले बाबा.
तसं असं आता व्हिडिओ मध्ये सांगितल्यावर नाही तर पुन्हा तिघी तुमच्या माग लागायच्या, एकटीला तिला हवाले
अगं मी बराबर आठ पिसं केलेलं आहे तर प- प्रत्येकाला दोन दोन पिसं
नाही
नाही तर बाकीच्या समजून पिंका का तरी मग
द्यायचे.
ए गणू, कांदा घे रे
म्हणत्याला राहू जा माय जाऊ द्या
ब
इकडं.
बाकीच्या नाही का घेत.
बहीण बाईच्या हातात तर गेले राग माय माय माय.
मोठ्या बाई सबचं बी काय नाही पण मनीषा ताई मग
आणि बस
लय नकुशा आत्या
बस होईल
बाई आमची
इकडे बघा की बाबा.
खरं बोलायचं म्हणल्यावर हाव का मग.
त्यांच्या हातातून जातच नाही पुन्हा.
तुमच्या घरी यायचं.
मला जमलंच नाही, मला टायमच भेटला नाही, त्यांना मी फोनच केला, हीच बारा भानगडीन सतरा एक दिले.
मग पिंका ज्यात जी दिले त्यात समाधान, मग पुन्हा काही द्या तुम्ही तिकडे दिसत्या ती इतक्याले चिलाप्या का ती हिकाली नाव
बहीण बाईला तुझ्या मोबाईल व्हिडिओ कॉल कर, इकडे बघा म्हणा कसा धुमाकूळ चालू आहे.
नाही आता झोपलेले असते आता. आता डिस्टर्ब करणं लय महाचूक आहे.
नाही आता कुठले झोपायला.
ए हो का
आता पाच वाजले तर.
हा
मित्रांनो,
हा आले असताल मग.
मी राहायच्यातून पाणी आण.
मित्रांनो ही बघा आपली आपली कला.
कोळंबी
तेल लय तापाय लागले, लय गरम मामी.
लय झालेले वाढू त्या तेलात.
जाय की लवकर पाणी इथं होतं काय केलं हिनं?
मामी ब्लाऊजचे पैसे, मामी ब्लाऊजचे पैसे कोणाला देता म्हणून हसायले खाली.
जाय की ब्लाऊजचे पैसे होय, सामान आणायला जातात ब्लाऊजचे पैसे. आता भारी भारी ब्लाऊज पिसा आणून ना ब्लाऊज शिवून पार्सल करायचे आता.
आणि लवकरच सांग त्यांना आता आणखीन लवकरच एक आम्ही काय म्हणते ना
Amazon app
आम्ही जरा
आपण त्याला काय हां सरप्राईज सरप्राईज ग त्याच्या बाईलीला वारसानं मला बी नाही गेलं.
सरप्राईज आहे.
लवकरच तुम्हाला माझ्या म्हणजे ब्लाऊजचं मी जे काम करते ना त्याच्यासाठी तुम्हाला एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला थोड्या दिवसामध्ये सांगलच मी.
हात धरला या बावधनला.
लवकरच.
लय मोठं सरप्राईज आहे बाबा.
हा
हा, ती कला कोणाची असती?
माझं तोंड दाखव की व्यवस्थित.
कला तुमची.
बाबुराव आडासकराचे.
हां, कला नवऱ्याची असती माहिती.
मग नवऱ्यानं
पण आज
उगाच नाही.
डोकं चालवलं तर बायचा हात नाही होतोय.
पूर्ण शूट मी केला या. हा,
आवला लय तेल
अजून अर्धा राहिलाय तरी
मी केलाय शूट.
ही झालंय ग.
मम्मीच्या ब्लाऊजचा पूर्ण शूट मी
कोण आहे मामी?
तवर करा एक अर्ध
केलाय.
तवर एक अर्ध टाकून
मामी वैश वैष्णवी कोण आहे?
टाका. होय.
नकोशा त्याला काय करतीस? हा
फॅनच आहे सगळं टाक. आई लांब व्हा,
हम्म.
तुम्ही सरकार लागलाय अशासाठी.
लय तेल तापलंय.
बाबा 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 ए आई उठ तिथला, आई उठ.
आई उठा.
आ, सांगू का पाय?
अगं ही कर त्या झाडण्या
ए सोड खाली.
नाही नाही मम्मी, हा गुण लांब जाऊ का?
झाडण्या झाडण्यामध्ये मासे घे आणि टाक. ते मोठ्या झाडण्यात मासे घेऊन टाकी, ह्याच्यात फट दिशीन.
नाही, ते लावायचं आहे ना पीठ.
पीठ लावायचं राहिले ना, ते एक टाकलाय तर तेल तापलंय म्हणून त्याला गार करायला.
ते उगं बघितलं. हा, तापलंय म्हणून.
असं आहे वय. बरं बरं, तुमच्या कला चालू द्या.
तुमची बी सांगा, आमची बी चालू द्या.
लय झालंय बाबा त्याचं.
आम्ही म्हणत ना आमची चालू द्या म्हणून, सगळ्याची चालू द्या. सगळ्याची कला चालविली तर सगळं व्यवस्थित होतंय, नाही तर होत नाही.
कसं करायचं?
घटना घडतच असते या.
लाकूड काढू का बरं?
हम्म.
कधी आपण म्हणलं ना घटना घडत नाही म्हणून.
बावधन बावधनला येऊ काय रोहन?
बावधन म्हणतो,
बावधनला आल्यास मग आम्हाला खर्च करतोय बघ पुन्हा मग.
फोन करा म्हणतोय मामा आले.
लय लांबी आहे बावधन, काय जवळ नाही बाबा. तिकडं पुण्याच्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये आहे.
हम्म.
ममा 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 आता काय ऐकत नसतोय ममा.
गेलतो की एकदा मी. त्याला खेळवा गे, त्याला खेळवा.
करपून करपून खायचं.
तर मित्रांनो, कुणाकुणाच्या नंदा अशा जीव लावत्यात ननंद भाऊजा एक एकमेकाला.
एक मामीने मासा कर तिला मामीच्या जाते झाला. हा या म्हणतोय, हा या म्हणतोय.
ते लय जाळ झालाय जास्त याला.
या
नीट कॅमेरा जर किती तसं कसं हेंद्रवून करायली.
दाखवले की काळा धर करून टाकला त्यांनी तो मासा.
हम्म.
अयो
करपाय लागलंय का?
करपाय लागलाय.
ते जाळ पाहिलं जा जास्त
थांबा, एक घाणा मोठा टाकला की ते लगेच होते ना.
ती गार झालं ना आता तेल बरोबर गार झालं आता.
चांगले कडक कडक होऊ दे असे उग
मित्रांनो, कुणाला जुन्या संघाची बघा.
आणि ते काय करा माहितीये काय, ते परातीतले त्या ह्याच्यात टाका.
चाळणी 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 नाही, चाळणीतच मासे ठेवायला लागतात.
झणझणीत अशी मच्छी फ्राय ती आपली हॉटेल सारखी नसती बघा, ही कशी कडक होती मच्छी फ्राय.
ते काढा ते ते हा
आज कसं टाकते आधी एकाकडे मला हलवायचे होते ना मासे अजून.
हा साईडला त्याच्यातच
हॅलो.
दाखवा इकडे ते आणायला लागलाय गणू.
पाणी आलं नाही का जानू? पाणी घेऊन
गणू गेलाय म्हणल्यावर संध्याकाळ होते.
हो.
मी राखा ते धाडले ना त्याला.
बघा किती छान मासा केलाय मामीनी.
बघा गणूचं नाव घेताच गणू हजर.
चल की गणू.
मामी
पळवा ना,
लवकर.
काय मोठे का कैकीने किती पावला कैकीने.
चलतच नाही का जरा सरा कुठल्या कामाला लागलं
थांब, दमा नाही दमा नाही.
हे काम सांगितलंय आपल्याला.
जपून करा. तेल भाजन उडल.
हाय हाय
भाजतंय बी ते.
थांब थांब, चालू दे चालू दे चालू दे.
अर्धी किती तिकडे पाणी.
इकडं आणि इकडं पाणी. आई पीठ कालवा नॉर्मल मध्ये असतं कसं लय पातळ नाही झालं पाहिजे.
हा तुझ्या सांग की तो ननंद भाव जायचा काय विषय सांगशील का बघ. पातळ करी काय आहे जरा
पातळ करा, टाका.
टाक पाणी.
हा बस झालं बस झालं. पीठ आणलं हिचीच पाणी झालं लय मोठं. मला वाटतं ह्याच्यातच टाकावं, मिक्स करावं आहे का नाही? जेवढं लागल तेवढं लागल.
हा
एवढ्या माशाला नाही ऍडजस्ट होणार मग. तुम्ही एवढं एवढंच पीठ आणलंय आहे का नाही?
वीस रुपयाची पुडी आणली.
मग परत तरी आणा की कोण हे कच्चे मासे बाजूला काढून ठेवायचे, ही खारे करायचे.
कशाला हात लावायलाय?
जप
एक परत आमच्या घरी जाऊ पळ.
ए ज्युनियर सांगा चल इकडं मासे खायला.
पळतीवर जाय, पायात काय घालून पळतीवर ये.
हा लवकर जा.
बाई
मला वाटेल की गण्या घरी गेला होता का नव्हता की एवढा कसा आला पट्ट दिली ना महागारी.
काय ग ते काकू?
ती होय, ती काय मा ही आहे काय म्हणते त्याला?
आणि ते काय कराय मासे टाकताना असं धारणीवर आधी मासे घे आणि मग पुन्हा लांबून सोड.
मच्छी फ्राय मसाला.
हा हात घालू नको मध्ये.
नाही
बघू दे मासा कसा झाला.
हा म्हणजे सांग की इकडे तुमचं ननंद भाऊ जायचं प्रेम काय मग.
हा आमचं ननंद भावजायचं प्रेम होय.
हा का
हा तसं
कसं प्रेम एकानं करण्यानंच नसतंय चालत. प्रेम नंदाचं बी असलं पाहिजे आणि भावजायचं पण असलं पाहिजे.
सगळ्याच पाहिजे
असं नाही की ननंद लयच बोलती बाय लयच कडू आहे मी तिला कसं करू, असं प्रत्येक गोष्टीमध्ये भावजाईना पण नंदाचा वेगळा म्हणजे असा वेगळा अर्थ काढायचा नाही. असं प्रत्येक न बघताना नजरेमध्ये वेगळ्या नजरेनं बघायचं. सगळं आपण एकदम मोकळ्या मनानं मोकळ्या नजरेनं जर बघितलं ना तर ननंद भावजायचं प्रेम अटल राहतंय.
त्याला म्हणते.
त्याला न ननंद भावजायचं प्रेम म्हणते. आमच्या नंदा इतक्या छान.
व्हायला. माझी बायको इतकी हुशार झाली, कधी शिकली शिकली म्हणायची.
बायको तुमची हुशारच आहे, बोलून लावलं म्हणजे नुसतं सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
काय मग काय करावं आता?
पीठच कमी पडलं.
राहू दे, राहू दे, काय नाही.
काय नाही हा
असं टाकते थोडं, पण थोडस वर थोडं घट पाहिजे.
थोडस घट.
हा
हा जा जाळावा खाली जाळावा खाली.
मागच्या वेळेस बसवहिनी आल्या होत्या ना, त्यावेळेस त्यांनी कसं केलं,
तर ते आणलं तर
ह्याला
पीठ लय मोठं
नाही ना लय मोठं काय.
खूप सारी
लागतंय ह्याला.
बघा की एक दोन पुड्या लागत्यात अजून, दोन तरी लागत्यात नाही बी म्हणलं तरी
पट्टे घेऊन या. दोन तरी पोळ्या खायला पाहिजे.
जाऊ द्या, लागायले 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 कामापुरतं लागायले.
जेवढं होईल तेवढं होईल. काय
फुकारीच नाही की इथं. पण लय सारे आहेत ना मग.
लय सारे ह्याचे जेवढ्याला लागल तेवढ्याला लागल.
लय जेवढ्याला लागेल तेवढ्याला लागेल. इतकं काय त्याचं टेन्शन
हम्म आई म्हण की तू या लाईव्ह चालू आहे तर म्हणा आता का नाही ताजे ताजे गरम गरम मासे का नाही लिकेला बी द्यायले पण खायला बी या म्हणा तुम्ही.
हो का मंडळीनं? हो का लेकीला तर द्यायलेच द्यायले, त्याचा काय वाद नाही. पण माझे हातचे तळलेले मासे खायला ताजे ताजे कुणी आज आलं तर लय मला समाधान होईल बघा.
छान होईल का तेवढ्या पिठात?
बॅटरी कुठे आहे गोष्टी?
भारी वाटेल मला उगा कुणीतरी आज आलं तर.
किती रुपयाला आणली होती हो पुडी?
ते मंचुरियन कसं असं दिसायला लागले.
सोप्यावर नाही भेटली.
बॅटरी तिकडे लावली सोप्याच्या बाजूला चार्जिंगला. आणि किती रुपयाला आणली होती?
ए असले आहे वीस रुपये तर दे आणखीन एक पुढे आणखी
नाही ग मा तुझ्या शपथ नाही, माझ्याकडे तर रुपया नाही कसला की की मगच मागायला.
तुझ्या त्याकडे आहेत का?
ते बेडच्या खाली होते, बेडच्या खाली आहे म्हणा.
माझ्याकडे पंधरा रुपये आहेत वाटतं.
दे देतो
कुणा पाच रे तुझ्याकडे किती आहे?
त्याला माहित असते तर माझे पैसे कुठं असते तर त्याला माहित असते भावड्याला ते
कोणाला
नकुशे भावड्याला म्हणावा त्याला पोरला तिकडे घेऊन जाऊ नको बारक्याला.
आणते बरोबर.
भावड्याला म्हणा बेडच्या खाली वीस रुपये असते आणटी त्या पलंगाखाली बघ म्हणा हे आण.
काढायचं कट करायचं.
इकडे बोलव त्याला, मी सांगते
त्याला
इकडे ये
सविस्तर.
बोलवा इकडं.
कट करायचे वाले.
कोण आहे?
कोण नाही आता, बस झालं की, लय वेळ झाला.
युवराज बोला की हाय हाय हाय.
बावड्या तुझ्याच नोकरीचा आलाय बावड्या.
आहे बोल.
भाऊ, ते बेडच्या खाली पैसे आहेत का?
या या मासे खायला या ढगे साहेब.
युवराज ढगे साहेब आहेत. तुला माहित असेल की दुसरे.
नाही, ढगे साहेब नाही, युवराज नुसतं नाव आहे पण दुसरे आहेत. हां.
बर बर, मला कसं वाटलं ढगे साहेबच आहेत.
रुपये देतो की पावडर आणायची ती माशाला.
बरं कोणी का असा ना
कुठं आहे?
बेडच्या खाली घेऊन जा, ते घेऊन जा सोबत.
मासे खाय आला तर लय चांगलं वाटेल बघा, मला लय आनंद होईल का.
मच्छी फ्राय मा पीठ सांगितले म्हणून.
उगा कोणीतरी यात जा, कवा तरी यात जा.
हो, हे अंधार हे.
लय मी काकलुतीनं, लय मी मायाच्या पालवानं बोलविते प्रत्येकाला, पण कुणी येत नाही.
होय, खा.